ट्रक चालकांच्या संपामुळे सध्या जो आहे petrol वर मोठा परिणाम झालेला दिसतो आहे. ज्या पद्धतीनं हिट अँड रन कायद्याविरोधात ट्रक चालकांनी काल दिवसभर संप केला, त्यामुळे नागपुरात असो की राज्यातील अनेक ठिकाणी असो शहरांमध्ये petrol pump petrol पंपांवर जे आहे petrol चे टँकर पोचू शकले नाही. त्यामुळे आज सकाळपासूनच आहे petrol पंपांवर जो आहे petrol संपल्यामुळे ठणठणाट पाहायला मिळत आहे. काल रात्री इथं मोठ्या प्रमाणात जे आहे ते झुंबड उडाली होती, कारण की शहरामध्ये कुठेतरी अफवा होती की petrol संपणार आहे आणि तीच अफवा कुठेतरी आता खरी ठरताना दिसून येत आहे. लोकांनी त्याच भीतीने जे आहे रात्रीच गर्दी करून जे आहे petrol भरून ठेवलं. त्यामुळे आता जी परिस्थिती आहे की सकाळपासून जे लोक petrol भरण्यासाठी येत आहे त्यांना ठणठणाट पाहायला मिळत आहे आणि त्यांना आता जे इथे जे petrol पंपावर जे खरं तर हातात जे आहे petrol पंपाचं हे घेऊन ते जे petrol भरून देण्याचं काम करत होते ते आता त्यांना रस्त्यावरच म्हणजे गेटवरच अडून सांगत आहे की petrol संपलेलं आहे, तुम्ही आता petrol भरण्यासाठी आले, काय सांगण्यात आलं तुम्हाला?
सर, स्ट्राईक सुरू आहे सर, इथनं petrol संपलं आहे सर.
आता तुमचा रोजगार कसा बुडाला का आज या सगळ्यामुळे?
आता सगळं आर्थिक परिस्थिती बुडली सर आता आमची.
तुमच्या ऑटोमध्ये काहीच petrol नाही आहे, आज सवाऱ्या पण नाही नेऊ शकत.
नाही आहे सर. नाही नाही सर, नाही.
नक्कीच ही जी परिस्थिती आहे ती ऑटो चालकांची जी परिस्थिती आहे ती सगळ्यांची होणार आहे. खरं तर या ऑटो चालकांचं त्या डिझेलच्या आणि ऑटोच्या भरोश्यावर petrol च्या भरोश्यावर त्यांचा रोजीरोटी असते, मात्र आज ते त्यांच्या ऑटोमध्ये petrol टाकू शकत नाही, कारण की petrol पंपावर जे आहे ठणठणाट पाहायला मिळत आहे. त्यामुळे इथले जे कर्मचारी आहे जे खरं तर petrol पंपावर petrol भरण्याचं काम करत आहेत ते आता लोकांना हे सांगण्याचं काम करत आहे की petrol नाही आहे, petrol संपलेलं आहे. त्यामुळे ही जी परिस्थिती आज उद्भवलेली आहे ते शहरातील, आता मी सध्या जी उभे आहे तिथं ओंकारनगरच्या petrol पंपाची ही परिस्थिती आहे, मात्र शहरातील इतर ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीची जी परिस्थिती आहे ती उद्भवली आहे आणि आज दिवसभरात ही परिस्थिती आणखी चिघळण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभसह Parag Dobde, Saam T V news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.